एक यशस्वी आयटी मॅनेजर, एक तणावग्रस्त लग्न आणि एक रहस्यमय आत्महत्या. मानव शर्मा नावाच्या तरुणाने आपल्या जीवनाचा अंत करण्याचा निर्णय का घेतला? हा एक कट होता की कायद्याचा गैरवापर? मानव शर्मा आणि त्याची पत्नी निकिता यांचे लग्न सुरुवातीला सामान्य वाटत होते, पण नंतर तणाव वाढला. घरगुती कलहामुळे दोघांनी घटस्फोटाचा निर्णय घेतला. मात्र घटस्फोटाच्या प्रक्रियेदरम्यान निकिताने कायद्याचा धाक दाखवत मानवला धमकावले, असं त्याच्या बहिणीने सांगितले. जर मानवने वेगळं होण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या कुटुंबावर गंभीर परिणाम होतील, अशी धमकी त्याला मिळत होती. तेवीस फेब्रुवारीला दोघं मुंबईहून आग्र्याला परतले. दुसऱ्या दिवशी वकिलांसोबत चर्चा होणार होती. मात्र वकिलांना भेटण्याऐवजी निकिताने मानवला तिच्या माहेरी नेलं. अचानक एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मानव शर्मा गळ्यात फास लावून रडत होता. तो प्रशासनाला विनंती करत होता, पुरुषांबद्दल विचार करा. जर कायद्याने पुरुषांचे रक्षण केले नाही तर भविष्यात कोणताही पुरुष शिल्लक राहणार नाही. शेवटी तो एकच मागणी करत होता, माझ्या पालकांना धक्का लागू देऊ नका. आत्महत्येनंतर त्याची पत्नी निकिताने स्वतःवरचे सर्व आरोप फेटाळले. तिचा दावा वेगळाच होता. मानवला दारूचे व्यसन होते. त्याने याआधीही आत्महत्या करण्याचे अनेकदा प्रयत्न केले होते. ती म्हणाली, मी तीन वेळा त्याला वाचवलं, पण प्रत्येक वेळी तो मद्यधुंद अवस्थेत मला मारहाण करायचा. मी सासरच्यांना अनेकदा सांगितलं, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. मानवने प्रचंड मानसिक त्रास सहन केला होता, हे त्याच्या अंतिम व्हिडिओतून स्पष्ट होतं. पण त्याच्या पत्नीचा दावा देखील गांभीर्याने घ्यावा लागेल. हा कायद्याचा गैरवापर आणि पुरुषांविरोधात होत असलेला अन्याय होता का, की एका माणसाने स्वतःच्या व्यसनामुळे घेतलेला टोकाचा निर्णय? या प्रकरणाचा निकाल अजून लागायचा आहे, पण प्रश्न मात्र कायम आहे, भारतीय कायद्यात पुरुषांचं संरक्षण आहे का?